जय श्रीराम, श्री स्वामी समर्थ. तर पहा की काय आहे, तर आपण पितरांच्या सु स्वतःला धनवान बनवण्यासाठी किंवा धन लाभण्यासाठी किंवा धन धान्य समृद्धी यश कीर्ती विद्या सुख शांती लाभण्यासाठी काय करावं, यज्ञ करावा किंवा पितरांचा दान द्यावं, पितरांचा आशीर्वाद लागावा म्हणून. तर मग कोणते यज्ञ केले पाहिजे की पाच प्रकारचे यज्ञ आहेत. पाच प्रकारचे यज्ञ कोणते आपण केले पाहिजे? ज्यावेळेस मनुष्य ब्रह्मयज्ञ करतो, ब्रह्मयज्ञामध्ये पुराणाचं वाचन केलं जातं, गीतेचं पठण केलं जातं, गायत्री मंत्राचं पठण केलं जातं, अनेक धार्मिक ग्रंथांचं पठण किंवा ज्ञानेश्वरीचं पठण, ज्ञानेश्वरीचं वाचन, अनेक धार्मिक ग्रंथाचं वाचन आणि पठण केल्यानंतर ब्रह्मयज्ञ होतो. आणि माणसाला मनुष्य जीवनामध्ये जर काही पाप आपल्या हातानं जर घडले असतील तर ते पापसुद्धा नष्ट होत असतात. आणि ते पाप नष्ट होऊन किंवा एखाद्या ऋषीमुनींचा जरी श्राप आपल्याला लागलेला असेल तर तो श्रापही नष्ट होतो. आणि त्यानंतर दुसरा यज्ञ आहे देवयज्ञ. एखाद्या देवी देवतांची पूजा करून ज्यावेळेस आपण देवी देवतांची पूजा करतो आणि त्या देवी देवतांच्या नावानं होम हवन करतो, त्यासाठी देवी देवतांना प्रसन्न करायचं असेल तर देवी देवतांची पूजन अर्चन करून देवी देवतांच्या नावानं होम हवन करून त्याला म्हणतात देवयज्ञ. आणि देवयज्ञानंतर ज्यावेळेस आपण देवयज्ञानंतर भूतयज्ञ, तर भूतयज्ञ काय आहे, तर भूतयज्ञ हा तिसरा यज्ञ आहे. भूतयज्ञ केल्यानंतर माणसांना भूतयज्ञ कसा करायचा, जे की किड्या, मुंगी, मकोडे, प्राणी, पशु, पक्षी हे जे असतील तर यांना अन्न दिल्यानंतर माणसाचा भूतयज्ञ होतो आणि माणसाला त्यांचा आशीर्वाद लाभतो. आणि त्यानंतर आहे दुसरं काय आहे आपला मनुष्ययज्ञ. माणूस मनुष्य जीवनामध्ये आल्याच्या नंतर एखादे सोयरे धायरे आपल्या घरी आले, सोयऱ्यांचं आदरातिथ्य करून सोयऱ्यांना अन्न वगैरे देऊन त्यांना जेवण घालणं, त्यांना बसवणं, त्यांचा मान सन्मान करणे, याला म्हणतात मनुष्ययज्ञ. आणि मनुष्य यज्ञाच्याही पलीकड काय आहे, तर जो आपला आहे पितृयज्ञ. पितृयज्ञ म्हणजे काय आहे, ज्यावेळेस आपले पूर्वज असतात, आपले पितृज असतात, त्यांनी वारल्यानंतर आपण जेव्हा कधी त्यांची कधीही त्यांच्या नावानं कुठलं दान दिलं एखाद्या मंदिरात, एखाद्या संस्थेला किंवा एखाद्या जागी अन्नदान केलं, पण ते दान करत असताना ज्यावेळेस तुम्ही ते दान पितरांच्या नावांनी करता त्यावेळेस तो पितृयज्ञ होतो आणि पित्र आपले जे पूर्वज आहेत, पित्र आहेत, ते आपल्यांना आशीर्वाद देतात. असे केल्यानंतर त्यासाठी हे सर्व काही आपण केलं पाहिजे आणि हे सर्व केल्यानंतर माणसाला सुख, शांती, यश, कीर्ती, विद्याची प्राप्ती होते. कुठलीही आणखीही दुसरे कुठले त्रास असतील तेही दूर होतात. त्यासाठी हे पाच प्रकारचे यज्ञ पितृदेवतेला प्रसन्न करण्यासाठी आणि धनाची लाभण्यासाठी, धनधान्य लाभण्यासाठी हे पाच प्रकारचे यज्ञ माणसाने केले पाहिजे. सर्वांना जय श्रीराम, श्री स्वामी समर्थ.